नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आता उद्या या बारा जिल्ह्यात येणारा सरकार आहे. बघा आता येणार बघा सरकारने आता उद्याची तारीख फिक्स केली आहे आणि आता ते बारा जिल्ह्याची यादीसुद्धा मी दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये उद्या या बारा जिल्ह्यात येणार आहेत. बघा आता राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी उद्या या बारा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनाचे हे सातव्या हप्त्याचे पैसे हे दोन हजार रुपये तुम्हाला उद्या दिले जाणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो बघा आता उद्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे दोन हजार रुपये येणार नाहीत. तर आता राज्यातील आपल्या छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त आणि फक्त बघा आता या बारा जिल्ह्यांमध्येच हे पैसे सोडण्यात येता आता येत येणार आहेत. परंतु मित्रांनो आता यामधून शेतकरी मित्रांनो बघा एक लक्षात ठेवा की आता नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये उद्या या बारा जिल्ह्यात येणार. तर आता त्या चौदा बँका बघा त्या बारा बँकेमध्ये त्या बारा जिल्ह्यामध्ये त्या बारा शेतकरी मित्रांनो त्या चौदा बँका निवडण्यात आलेल्या आहेत आणि आता राज्यातील बघा दहा बँका यामधून वगळण्यात आले आहे असं आता स्पष्टपणे यामधून म्हटलेले आहे. बघा आता राज्यातील काही ठराविक अशा बँका आहेत तर त्या चौदा बँका आहेत आणि त्यामध्येच आता उद्या नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये येणार आहेत. तर मत मित्रांनो बघा आता त्यामध्ये हा सातवा हप्ता उद्या सोडण्यात येणार आहेत. आता गेले दोन दिवस झालं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या साहेबाची आता बैठक त्यामध्ये एक बैठक झाली आणि त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की आता लवकरच नमो शेतकरी योजनाचा हा सातवा हप्ता आणि शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये हे जमा केला जाणार आहेत. बघा त्यामुळे आता उद्या सकाळी सात सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या महत्त्वाच्या चौदा बँकेत आणि छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त उद्या बारा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनाचे सातव्या हप्त्याचे पैसे हे सोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्ही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करे केले का केला का नाही तुम्ही आता एकदा नक्की चेक करायचं आहे. बघा जर तुम्ही तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक केलेला असेल तर तुम्हाला आता हा लाभ आता मिळणार आहे. आता यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाच्या ज्या बँक बार चौदा बँका हे निवडण्यात आल्या आहेत. बघा बाकीच्या बँका रद्द करण्यात आल्या आहेत. रद्द करण्यात आलेल्या बँका आता कोणत्या आहेत आणि चौदा बँका कोणकोणत्या आहेत आता ज्यामध्ये नमो शेतकरीचा सातवा हप्ता हे सोडला जाणार आहेत. तर आता त्याची यादीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या त्या चौदा बँकेमध्ये उद्या नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. तर तर मित्रांनो ती यादी तुम्हाला आता या ठिकाणी आता वाचून दाखवतो. बघा आता सरकारच्या माध्यमातून ही आता बँकाची यादी आलेली आहे आणि आता नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये उद्या या चौदा बँकेत येणार. बघा आता कोणकोणत्या ते चौदा बँकेत येणार आहेत. बघा तुम्ही आता यामध्ये खाते खोललं आहे का बघा बघा यामधील आता पहिली जी बँक आहे या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता युनियन बँक ऑफ इंडिया आहे. बघा आता या बँकेमध्ये खाते खोललेल्या नागरिकांना उद्या आता नमोचे तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर बघा आय त्यानंतर आहे दुसरी बँक आहे I D B I bank आहे. बघा, हे दोन नंबरची बँक आहे. यामध्ये तुमसुद्धा तुमचे नमो शेतकरी योजनाचे सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर बघा, सगळ्यात मोठी बँक आहे तीन नंबरची स्टेट बँक आहे. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये तुमच्या बँकेमध्ये येणार आहेत. त्यानंतर बघा, खाजगी बँक जर जर विचार केला तर खाजगी बँकमध्ये सगळ्यात मोठी आहे ती म्हणजे की बघा चार नंबरची H D F C bank आहे. यामध्ये सुद्धा आता नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये तुम्हाला उद्या येणार आहेत. त्यानंतर बघा, पाचवी बँक आहे युको बँक. बघा, युको बँकमध्ये तुम्ही खाते खोललेलं असेल तर तुम्हाला सुद्धा आता उद्या पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा यामध्ये खाते खोललेले म्हणजे आहेत म्हणजे ते म्हणजे की पोस्ट ऑफिस. बघा, जर ही सहावी बँक आहे, बँक यामध्ये सुद्धा तुम्हाला उद्या नमोसाचा सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर बघा, सातवी बँक आहे महाराष्ट्र बँक. बघा, महाराष्ट्र बँकेसुद्धा आता नमो शेतकरीचे सातव्या हप्त्याचे उद्या दोन हजार रुपये येणार आहेत. तर बघा, सर्वांनी लक्ष देऊन बघा. त्यानंतर आहे आठवी बँक. बघा, आठवी बँक आहे बँक ऑफ बडोदा. ही सुद्धा आता नमो शेतकरी योजनेसाठी आता चांगली आहे आणि यामध्ये उद्या तुम्हाला दोन हजार रुपये येऊन पडणार आहेत. बघा, त्यानंतर बघा बँक ऑफ इंडिया, यामध्ये सुद्धा बघा नवी बँक आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये उद्या येणार आहेत. तर बघा आता त्यानंतर बघा दहावी बँक आहे, ही दहावी बँक आहे. बँकेमध्ये बघा इंडियन बँक आहे. बघा, यामध्ये आता सुद्धा तुम्हाला उद्या हप्त्याचे नमोचं हप्त्याचे दोन हजार रुपये येणार आहेत. त्यानंतर बघा अकरावी बँक आहे कॅनरा बँक आहे, यामध्ये सुद्धा आता उद्या पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा बारावी बँक आहे देना बँक. त्यानंतर बघा ही बँक खाजगी बँक आहे, ती म्हणजे की I C I C bank. बघा तेरावी बँक आहे, यामध्ये सुद्धा आता अनेक शेतकऱ्यांनी खाते खोललेले ठेवलेले आहे. बघा यामध्ये सुद्धा तुम्हाला उद्या नमो शेतकरी योजनाच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या बँकेमध्ये जमा होणार आहेत. त्यानंतर बघा पंजाब नॅशनल बँक ही सुद्धा आता मोठी बँक बँक आहे आणि यामध्ये सुद्धा तुझा तुम्हाला आता शेतकऱ्यांचे नमो शेतकरी योजनाचे आता तुम्हाला दोन हजार रुपये येणार आहेत. शेतकरी मित्रांनो बघा आता या चौदा मी तुम्हाला चौदा बँक तुम्हाला आता बँक सांगितल्या, तर त्या चौदा बँकेमध्ये बँकेपैकी कोणत्याही बँक एका बँकेत तुम्ही खाते उघडून ठेवलेलं असेल आणि त्या बँकेच्या खाते क्रमांकावर तुम्हाला क्रमांकात तुमचे आधार कार्ड लिंक केलेलं असेल तर तुम्ही आता बिनधास्त राहायचं आहे. आता बँकेबद्दल तर पाहिलं, आता प्रॉब्लेम तुमचा आता पूर्णपणे आता क्लिअर झालेला आहे. आणि आता बघा या चौदा बँकेपैकी एका जरी बँकेत तुम्ही खाते त्या ठिकाणी खोललेले असेल तर तुम्हाला आता उद्या सकाळी सात वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही तुमच्या या बँकेच्या खात्यावरती दोन हजार रुपये शेतकरी योजना ते मिळणार आहेत. तर आता बघा तुमचा पुढचा प्रश्न आहे तर तो म्हणजे की कोणत्या ते चौदा ते बारा बँक बारा जिल्हे आहे बघा. तर मित्रांनो, आपण काल काल जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर काल ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण ते बारा जिल्हे सांगितलेच आहे. मित्रांनो, जर तुम्ही ते कालचा व्हिडिओ बघितला नसेल आणि ते बारा जिल्हे कोणते आहे ते माहीत नसेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ तो नक्की बघून घ्या. तर मित्रांनो, चला तर मग आता बघूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.